श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 216. उपाध्ये व नाथोबाची भेट. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ डकलियाला म्हणाले, डकलिया, तो चांगदेव भट एकटा गेला. जा जा त्यांच्या शोधाला. तेव्हा बाईसा म्हणाले, हे काय बाबा, तो काल गेला आणि हा आज जाईल, मग तो याला कुठं भेटेल? सर्वज्ञ म्हणाले, बाई, भेटायला तरी याचे जाणे काय वाया जाईल? आमचे भावाळू भक्त जशी पाखरे आपल्या घराकडे वेगाने जात असतात तसे ते आमचा शोध घेत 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 येत आहेत. मग डकले निघाले. निघताना सर्वज्ञ म्हणाले, राहाल तेथे आडवी चादर बांधावी. त्यांनी सर्वज्ञांना दंडोते घातले, श्रीचरणा लागले आणि निघाले. ते चांदोरीला दोन प्रहर थांबले. पडवीत आडवी चादर बांधली. तेवढ्यात उपाध्ये आणि नाथोबा आले. त्यांनी चादर पाहिली आणि म्हणाले, काय हो, चादर तर सर्वज्ञांची. असे म्हणून समोर आले. तेव्हा डकले दिसले आणि उपाध्ये दिसले. हे काय डकलिया, सर्वज्ञ कुठे आहेत? त्याने सांगितले, चला, तुम्हाला सर्वज्ञांनी बोलवायला पाठविले आहे. डकले, उपाध्ये, नाथोबा असे सर्वज्ञांजवळ आले. सर्वज्ञांना दंडोते घातले, श्रीचरणा लागले आणि बसले. मागचा सर्व वृत्तांत सर्वज्ञांपुढे सांगू लागले. जी जी, आम्ही श्रीनगरला आलो, श्री भील मठाला आलो, तेव्हा तेथे एक संन्यासी होता. आम्ही त्याला विचारले, येथे आमचे सर्वज्ञ आहेत का? तेव्हा ते म्हणाले, कशासाठी सर्वज्ञांना विचारता? ब्रह्मविद्या तर आम्ही सांगतो. आम्ही म्हणालो, आम्ही काय तुम्हाला ब्रह्मविद्या विचारत आहोत? आम्ही आमच्या सर्वज्ञांबद्दल विचारत आहोत. ते म्हणाले, कसे हो पोरांनो, बोलविले आहे आम्हाला, नमस्कार करा, नंतर सांगू. आम्ही नमस्कार केला. मग ते म्हणाले, जा, तुमचे सर्वज्ञ सत्रसिंगाकडे गेले आहेत. मग आम्ही विचार केला, अगोदर चांदवडला जाऊ, तेथे सर्व कपडे ठेवू, पायाला चिंध्या बांधू आणि आपल्या सर्वज्ञांना झाडोझाडी शोधू. सर्वज्ञ निघाले. पाहिले का बाई, पोरं त्या संन्यासास विचारतात आमच्याबद्दल आणि तो सांगतो ब्रह्मविद्येबद्दल. कशी ब्रह्मविद्या बापुडी, जी क्षुल्लक समजली जात आहे. पुन्हा सर्वज्ञांनी विचारले, पोरा, काय म्हणायचा संन्यासी? पुन्हा त्यांनी तसेच सांगितले आणि पुन्हा सर्वज्ञ तेच शब्द म्हणाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.